नमस्कार मित्रांनो, मी राजू नानाजी फुके, आपला host P K N M. आपणच आपली मित्र आणि शत्रू आहोत. आता हा माझा यूट्यूब चॅनल जरी वेगळं पी के एन एम हे आहे, तरी आता याला आपण व्ही लॉग समजू. व्ही लॉग म्हणजे आपण आपली माझी माहिती तुमच्यासमोर टाकतो आणि ती सतत आहे आणि तुम्ही त्यावर ऐकण्यासाठी प्रयत्नात राहतात. त्यासाठी वेगळं चॅनल करण्याची काय आवश्यकता? तर एक छोटासा प्रॉब्लेम आहे की जसं मला दाढ दुखत आहे, दाढ दुखण्यामुळेच वरची दाढ डाव्या बाजूची एक वेळ ट्रीटमेंट घेतल्यानंतर पुढच्या गोष्टीमुळं त्याला दहा बारा हजार सांगितलं का दोन दाताच्या मधातली फट, आता ती दुरुस्त करायला दहा बारा हजार सांगितल्यानंतर सहजच मी ते करणार नाही. तर काल माझं दाढ दुखत होती, मी गोळी घेऊन कसं तरी आपल्यासोबत आहे. आणि त्याची योग्य ट्रीटमेंट काय, तर आपण अवांतर बोलतो आहे पण हे महत्त्वाचं आहे. तर आता बरेचसे लोक विषमुक्तकडे वळत आहे, पण माझ्या एका चंदन ग्रो असोसिएशन मी मेंबर झालं तर त्यांनी श्री माननीय ठाकरे साहेब यांनी एकच गोष्ट सांगितली की आपण सकाळी उठल्यानंतर ज्यावेळेस कोलगेट किंवा असं तत्सम केमिकल घेतो म्हणजे आपण तोंडातमध्ये विष टाकतो आहे. आणि दाढ किंवा दातं इथे जे आहे तिथे सगळे आपल्या ग्रंथी आहेत. कोणत्या की आपण तिथल्या जी आपल्या तोंडातून लाळ निघते ती दातातून निघते आणि ती लाळ आपल्या शरीरातील इतर पचवण्याकरता कामी येते. आणि कोणीतरी सांगितलं की आपल्या ज्या बी पी शुगर या आहे तर आपल्या शरीरातून तोंडाच्या लाळेतून पोटॅशियम किंवा जे कोणते लवण पाहिजे, ज्याला मिठाचे प्रकार आपण म्हणू, ती आपल्या लाळेतून होतं. तर दोन वेळा आपल्या आतूनच जीभ फिरवायची असं सांगितलं, चार वेळा, एक दोन तीन चार वेळ वेळा. आता या रीतीने जे लाळेतले जे सिक्रेशन होतात ते वाढू शकतात. दुसरी गोष्ट, आपण चहा चहा गरम गरम पितो म्हणजे तिथल्या ज्या ग्रंथी आहेत त्यालाच एक प्रकारे मारतो आणि हळूहळू आपल्याला चहा म्हणजे चहा जर कमी करता आला, गरम पा कमी करणं खाणं सुरू केलं तर तिथल्या ग्रंथी सुरक्षित राहतील असा माझा अंदाज आहे. मी कोणी डॉक्टर नाही, मी एक सामान्य अंतिम भारताचा नागरिक आहे आणि कळकळीची आहे की भारत समृद्ध आणि सुखी व्हावा हीच नम्र विनंती. आता मी माझा भारतातल्या आता मी आत्ताच पंतप्रधान मोदीजींच्या वरची एक क्लिपवरचं विवेचन ऐकलं, त्यामध्ये भारत आत्मनिर्भर व्हायला पाहिजे पण आपण भारताचे शत्रू का यांनी सांगितलं. तर मी माझा तो व्हिडिओसोबत मी शॉर्ट तयार केलेला आहे. पंधरा सेकंदात काय सांगणार आहे, कारण डिटेल्समध्ये मी जे सांगतो आहे ते माझे पोस्ट तुम्ही आरामशीर वाचू शकता, कारण मी जे जे तुम्हाला जे चांगलं वाटते ते देण्याकरताच माझा प्रयत्न असतो. आता लाईक व्ह्यूज ही माझ्या हातात नाही, नंबर ऑफ व्हिडिओचे अवर्स माझ्या हातात नाही, त्यामुळे यूट्यूबमधून माझी काही कमाई सध्या तरी आहे नाहीच. आणि जी माझे काही फॉर्म्युला केला एक मत एक रुपया रोज, तीही कोणी कोणी सिरियसली गेली, मग रुपया कोणी आला नाही. आणि जी माझे परम कन्सल्ट सर्व्हिस आहे त्याच्यामुळे मी प्रत्येक व्यक्तीकडून पाचशे रुपये एक घेतला तर तो बचत गटाचा प्रॉब्लेम हे आहे, स्वयंसहायता कसा करता येईल ते पुढचा आहे. तर प्रत्येक गावात एका एका गावात म्हणजे प्रभारी राहील, ते ज्याच्यामुळे तुमचं संपर्कात राहील आणि ते तोच तिथे कलेक्शन करून मला पोचवेल, असं माझं नम्र विनंती आहे. तुमच्या प्रेमापोटी जे जे चांगलं होईल ते करण्याचा माझा प्रयत्न आहे. बाकी माझे जे मर्यादा आहे त्यामध्येच मी आहे. तर आपला हा विषय आहे की आता आपण हे मोदीजींच्या व्हिडिओबद्दल म्हटलं, मोदीजींनी जे सांगितलं ते बरोबर आहे. कारण मोदीजींनी सांगितलं का आपण दुसऱ्या देशावर अवलंबूत आहे. तर हा तर आपला विषय हा आहे, भरकटला तरी आहे. तर काल मी जाताना इलेक्ट्रिकल बसमध्ये गेलो, मधातून काही साध्या बसमधून गेलो, येताना मग पर्याय नसल्यामुळे, जागा नसल्यामुळे मी इलेक्ट्रिक बसमधून पुन्हा आलो. तर त्याच्यामध्ये आरामशीर फुल ट्रे आताही नागपूर वरुडपर्यंत जी बस आहे त्या व्हिडिओमध्ये झाले शंभर व्ह्यूज झालेले आहे. तर ती बस एकदम आरामशीर कम्फर्टेबल होती, एअर कंडिशन होती, सगळ्यात होती. तर भारतामध्ये सुविधाला कमी नाही आणि आता जर अशा इलेक्ट्रिक बसेस आपल्या भारतात बनायला लागला तर आपण पेट्रोल डिझेलवरही अवलंबन कमी होईल. एकट्या एकट्या माणसाला काय, मोठ्या शहरामध्ये ओला उबर येतच आहे, म्हणजे ज्यांना सुविधा पाहिजे त्यांच्याकरता. कारण आपण कोणते एकटा कामाला जायचं आहे तर आपल्याला गाडी घेऊन जायचं आहे, ड्रायव्हर घ्यायचा, दोन तीन आहे, जिथे आवश्यकता आहे तिथे एकट्याने जायचं. आणि जितकं मी तर स्वतः बघितलं का जिथे घरी सारखं सुखच नाही का, तर डाळ दुका केव्हा घरी पोचतो, कुठे आहे, नागपुरात थांबू शकणार आणि कुठे नाही. तर माझा रामटेकचा प्रवास असा झाला. आणि आत्मनिर्भर भारतमध्ये आपण जे जुन्या जमान्यामध्ये सायकल चालवत होतो, <clears throat> आता नवीन मुलांना नाही, जुन्या सायकली ज्या चांगल्या होत्या, साईडचे ब्रेकपेक्षा ते ब्रेक आता या नवीन सायकली मुलांना निघाल्या आहे, त्यांना क्रेज नाही. तशाप्रमाणे त्यांनी सिरियस तयार केलेला आहे, शकलक बुम बुम. त्यानंतर आपला परा फरक पडत आहे. त्या ॲटलासारखी चांगली नामवंत फॅक्टरी बंद पडली तिच्या फॅक्टरी, कारण लॉकडाऊनमध्ये त्यांनी पैसा देऊन लोकांना ठेवलं पण ते कमी पडले, पण लोकांनी त्याची जाणीव ठेवली नाही की अशा अशा सायकलमध्ये आहे. तर आता सायकली काय अशा चारक पडलेल्या आहे माझ्याकडे, आता काय करावं. आणि तरी मुलांना नवीन सायकल पाहिजे असते. अरे पैदल आपण कमीत कमी फिरतो आपल्या तब्येतीकरता, आणि त्याचमुळं आपल्या सगळ्या रोगांना आपण बळी पडत आहे, डायबिटीज, शुगर येते आणि पुन्हा फिरतो टाचेचे याचे याचे प्रॉब्लेम सुरू होतात. होमिओपॅथी घेत आहे, ठीक आहे, ती पॅथी आपली नसेल तरी त्यांनी थोडासा हे होतो. तर माझं म्हणणं असं आहे की मी तुमच्यासोबत येतो का मेकअपने साधारण येतो, मला त्याबद्दल हे नाही आहे. कारण प्रत्येक माणसानं आता जो विषय पूर्ण भारतभर निघाला त्याचाही एक व्हिडिओ टच केलेला आहे. कोणी काय कसं घाला हा वैयक्तिक आहे, पण वैयक्तिक आहे पण वैयक्तिक नाही. आपण इतिहास शिकलो म्हणतो मोठ्या पदावर जाण्यासाठी, तर आपल्या भारताचा स्वातंत्र्याचा विषय म्हटलं पाहिजे. महात्मा गांधींनी जी चळवळ निर्माण केली होती किंवा त्याच्या अगोदर ज्यांनी कोणी केली होती, महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्वदेशी हा नारा होता. मग स्वदेशी नारा आहे, मग तुमच्या जो पैसे आले म्हणून तुम्ही कोणताही कपडे घाला आणि कोणतेही आहे असं नाही. तुम्ही विदेशातल्या लोकांच्या गुलाम बना नाही या रीतीने, कारण तुमचा पैसा हा देशात राहणार नाही, देशाबाहेर जाईल. मग आपण साधे आपल्याला कसे पाहिजे, सुती कपडे पाहिजे. मग आपणच आपले उद्योगधंदे का असे बंद केले? ढाकाची साडी म्हणा की इकडे कुठेही होते, आपल्या महाराष्ट्रातही होते, असे कुठे ऐकलेली आहे. तर मलमलचा कपडा म्हणजे आपल्या इथे कॉटन आहे, मग आपण कॉटन घेत नाही म्हणून कापसाचे भाव वाढत नाही. कापसाचे भाव वाढत नाही तर त्याच्यामुळेही नाही. आता बनियन साधी घेतली म्हटलं तर तिथं शंभर रुपये आता आहे नाही, अंडरवेअर शंभर दोनशे रुपयात आहे नाही. मग तिची किंमत किती आहे आणि ती किती रुपयात आपल्याला पोचते? आता आपल्या मुंबईमध्ये ज्या गिरण्या होत्या त्या कशा तोडल्या, कसे युनियन झाले ना, कापूस कसा गेला, नागमणी कसा होता. पहिले लोक जी एकच बंडी घालायचे, ते बंडी घालणं बंद झालं, बनेन आले, बनेनच्यामुळे आहे तिथला रोजगार स्थानिक जो होता म्हणजे ज्याला टेलर म्हणतो आपण, तो गेला. पहिले आपले नावसुद्धा गेले, आपली भाषासुद्धा गेली. दर्जी किंवा शिवणारा शिंपी हे शब्दसुद्धा गेले. म्हणजे हळूहळू तुम्ही आधुनिकच्या या नावाने सगळं तुम्ही घालून बसलेले आहे. म्हणजे आत्मनिर्भर भारत तर राहिलाच नाही. म्हणजे पण आपल्याला पुन्हा करायचं आहे, कारण आपणच आपले शत्रू आहोत. आपण जितकं पुन्हा वळू, पैदल चालणे, सायकलिंग हे ते आहे. कपडे कसे घ्यायचे तर आपल्या याच्यात आहे. खूप तामझाम न करून ता मोठ्या मोठ्या ब्रँडेड कंपन्या, मी तर म्हणतो जे ब्रँडेड कपडे घालत असेल त्याचा विचार करावा की अहो पदावर योग्य राहील का, कारण तो त्याला पैसा दिला जाते भारतीय जीवनमानापासून अनुकूल राहण्याकरता या त्याच्या भवितव्य सुरक्षित करण्याकरता. मग तो स्वतःचेच पैसे इकडे असे का खर्च करेल तर त्याला सोर्स कोणता राहील? आणि यातूनच असं वाटते की काही लोकांनी मत पत्रिका कोण भ्रष्टाचार असेल तेव्हाच ते एवढा खर्च करत आहे, पण हा जो पैसा खर्च करण्याकरता तुम्ही करताय तर ते कुठे जायचं? विदेशी कंपनी जायचं. म्हणजे आपल्या देशामध्ये आपणच शत्रू आहोत. तर इतिहास हा महत्त्वाचा आहे. सनातन इतिहासही शिकणं आहे, कारण ऋषी मुनींनी आपले जीवन निसर्गाच्या जवळ राहून सगळ्या नवीन राजांवरही त्यांचे अंकुश आले. आज जसं उदाहरण दिल्या जाते आपले आचार्य चाणक्यजी, त्यांनी जो स्वतः तयार केलेला होता जो म्हणजे त्याला चक्रवर्ती सम्राट किंवा जे सम्राट गेलं, पण सम्राटावर अंकुश कोणाचा होता? कसं जे वागायचं, प्रत्येक गोष्टीत त्यांनी धडे दिलेले होते. सम्राट आपल्या मर्जीने नाही वागत होतं, त्याला कसं राहायचं प्रजेचं आहे, प्रजेकडून तुम्ही पैसा न देता तुम्ही कोणाकडून लुबाडून घेऊ नका अशी शिकवण दिल्या गेली. लोकांचं जनमानसाचं हित रक्षण करणे, तुम्ही कोणत्याही रीतीने लुबाडूक करू नका. त्याच्यानंतर लग्न करण्यासाठी आहे, लग्नानंतर कोणत्याही परकीयसोबत लग्न केल्यानंतर त्याचा मुलगा हा राजगादीवर बसलेला नको. मग अशा बऱ्याचशा गोष्टी तुम्ही पाहता. मी तर म्हणतो आमदार खासदार कोणी असेल, कोणता बी जे पीतलाही असेल, त्यांनी जर विदेशी गाडी घेतली असेल तर त्याला वोटिंग एकही मिळालं नाही पाहिजे. स्वतः मी सुद्धा, कारण जर तुम्ही विदेशी वस्तू वापरत आहे, गरज असेल तर वापरा ना, मी काही नाही म्हणत. कारण आता काही गोष्टी नाही म्हणत. आता मी जो आहे तो सॅमसंगचा मोबाईल आहे, पण त्या क्वालिटीचा दुसरा मोबाईल नाही. आता तो मी विकत घेतलेला आहे, तो हप्त्याने विकत घेतलेला आहे. मग अशा रीतीनं मला त्याची गरज भासलेली आहे. माझं भारतातल्या आपण चंद्रावर जातो म्हटलं, पण आपण या छोट्या छोट्या गोष्टी का नाही विक बनवू शकलो? काय काय याच्या अगोदरची काय कोणती पद्धत होती का? कमिशन मिळते म्हणून आपल्या चायनाचा माल येत होता, आपल्या भारतात का नाही बनवू शकत होता? आता जी ओला इलेक् ओलेक्ट्रिक का कोणती इलेक्ट्रिक जी कार मी मी इलेक्ट्रिक बसने आलो, त्याच्या सीट्स इतक्या उत्तम होत्या की त्या मोठ्या मोठ्या महागाच्या गाडीतही नसेल अशा. तशाप्रमाणे असेल तर त्याप्रमाणे आपल्याला कारच्या जागी मेट्रो टाईपचं मोठ्या आता कोणी बनवून घेत आहे, तर त्याच्यामुळे इंजन आपल्या भारतातले असेल तर आपल्याला कार इलेक्ट्रिक, आता इलेक्ट्रिकवर होणार आहे तर त्याप्रमाणे आपण इलेक्ट्रिक होतो, हायड्रोजन होणार आहे तर हायड्रोजनप्रमाणे होऊ शकतो. पण ही पद्धत नाही. पण आपण आपल्यापुरते जीवन जगण्याकरता आपल्या ज्या स्थानिक आहे ठिकाणी पा पैदल चाललो, आपलं मंजन स्वतःचं आपलं जुन्या पद्धतीने केलं, लिंबाची काडी वापरली तर आपल्या शरीरात विष जाणार नाही. या रीतीने हळूहळू करता आपण आत्मनिर्भर बनू. तर मोठ्या मोठ्या गोष्टी करण्याकरता राजकीय लोकांना विचार करतील किंवा त्याला पर्याय आपले भारतीय देशी जे देतील आणि जितका प्रवास होता येईल तितका इलेक्ट्रिक गाड्यांनी याने करता येईल, प्रदूषण होईल चांगला, आरामशीर एअर कंडिशन राहते, सगळ्या गोष्टी राहते. हां, त्याचे टायमिंग वाढतील किंवा त्याचं टायमिंग जाणून घ्यावं लागेल, त्याप्रमाणे कोणते ॲप तयार करावं लागेल, कारण बसल्या बसल्या आपल्याला कुठचं बुकिंग करता येते, कसं करता येते, या कोणत्या गाड्या केव्हा जाते याचं नॉलेज आपल्याला नसते. आपण बसलो की बसस्टँडवर गेलो, वाट पाहताना कंटाळा आला, जे मिळेल ते जातो. त्यानंतर सोयीने सुरुवातने सगळ्या गोष्टीला आपण नागरिक म्हणून एकत्र येणं आवश्यक आहे. आणि परमपिसा नागरिक एकता मंच याचकरता केले आहे. तर आपण सगळ्यांनी मिळून ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्याला पाठिंबा देऊ. मोदीजी म्हणतात आत्मनिर्भर, आपणही त्यांना सगळं पार्टी बाजूला ठेवू.
शेतकऱ्यांच्या हितासाठी आहे तर शेतकऱ्यांना योग्य भाव देण्यासाठी आपला प्रयत्न राहील. आज दीडशे रुपये किलो चन भुईमुंगाचे दाणे आहे, तर आपण एकशे साठ एकशे पंच्याऐंशी रुपयाला जर तेल घेत असेल तर नक्कीच ते योग्य भुईमुंगाचं तेल नसेल किंवा त्यामध्ये काही मिलावट असेल. <clears throat> तर आपल्याला तुपाची फोडणी देता येईल तर का पाहू का कमी लागेल. कसं आहे, टमाटर बिना ऑइललेस व्हिडिओ बनत आहेत की ज्यांनी तेल टाकायची जास्त गरज नाही. म्हणजे टमाटर टाकलं, नंतर त्यामध्ये टाकलं तर ओलावा राहतो, त्यामध्ये तिखट मीठ सगळं जाळण्याची गरज नाही आहे. या रीतीनं हळूहळू प्रत्येकाने चिंतन करावे, ग्रुप करावे, त्याप्रमाणे खूप अति नको करावे व्हॉट्सॲप नसावे आणि आग्रही नसावे. मी स्वतः माझ्या बाबतीत काय करू शकतो, काय बदल घडू शकतो किंवा कसा बदल झाला, आपण व्यक्त व्हा. कारण हा देश आपला आहे, आपल्याला इथे राहायचं आहे. दहा वीस वर्षाचं आपलं आपलं बोनस आहे. आज वयस माझे साठ वर्ष झालेलं आहे. मुलांच्या बाबतीत आहे, कुठे आपण कारण मुलाला मी स्पेशल रूमवाला दिली, पण मी पाहिला तिथे ओलावा होता तर घरमालकाने गेले. ओलाच्या नंतर वरच्या पडप्यामध्ये होता. मला मुलाला कळ वाटत होते की त्याच्या श्वासामध्ये जाईल. जसं आता पी ओ पी करून राहिलेलं आहे, पी ओ पी करतायत, पण तिथे काय प्लॅस्टर ऑफ पॅरिस आहे, तो तुमचा पंखा तिथे असतो, तिथून नाकाने तुमच्या जाईल. म्हणजे त्याला पर्याय काय आहे? तर एक दुसरी गोष्ट माझ्या लक्षात आली, पण मी माझ्या तितके पैसे नाही आहे. त्याला म्हणतायत की पी ओ पी किंवा प्लॅ प्लंगर हे नाही करता का सरळ सरळ वॉलपेपरसारखे ते पद्धत येते, जे कोणते आहे त्याप्रमाणे लावलं तर ते होईल. त्याच्यामुळं आपल्या नाकातोंडात थोडेसे कमीत कमी हे नाही, आपलं सेंटर व्हेंटिलेशन्स आवश्यक राहील. कारण घरात पॅक होतात, बरेच वेळ खिडक्या बंद करून घेतात, हवा कुठून भेटते, ऑक्सिजन कुठून भेटते. मी माझ्या घरात काळजी घेतो, पण ते कोणीच काळजी घेत नाही. मी किती वेळा सांगेल, खिडक्या उघडून देतो, हे सगळ्या गोष्टी आहे. तर मित्र हो, वेळ आपला घेत आहे, पण जे बोलायचं ते बोललो होतं आहे. धन्यवाद. मी संपवतो दोन शब्द. धन्यवाद. मग पुन्हा भेटू. तुमची इच्छा असेल तशी कॉमेंटमध्ये लिहा.